जेव्हा सगळ्यांना ही गोष्ट होत असते ना, तेव्हा त्यातल्या काहीच जणांना ती खूप होत असते. ओके, त्यामुळे ती जनरलाइज्ड केली जाते आणि मग 10 जणांपैकी आम्हाला 8 जणांना देते, तुम्ही दोघं काय इतकं हे करताय?
Anxiety म्हणजे काळजी आणि पण आपली आई जी असते बेसिकली ती तर काळजीचा सोर्स आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण कुठल्याही बाबतीत तिला काळजी असते, म्हणजे खाण्यापासून ते रात्री झोपेत सगळ्या, त्यांना का नाही होत असं काही किंवा.
हं. <laughs> Yes, yes. हं, हं. हं, हं, हं. हं. मग डिसऑर्डर काय आहे?
हां.
ओके. सो डिसऑर्डर ह्याच्यासाठी आहे कारण तो जो थ्रेटपासनं वाचवणं आहे ते मेकॅनिझम थ्रेट आल्यावर ॲक्टिवेट होणं एक्सपेक्टेड आहे. आता जेव्हा ही Anxiety थ्रेट नसताना पण त्याच्यापेक्षा जास्त इंटेन्सिटीने ॲक्टिवेट होते तेव्हा ती प्रॉब्लेमॅटिक ठरते. तू जसं म्हणालास की शूटच्या आदल्या दिवशी तुझ्या रात्री डोक्यात विचार असतात, तर ते जर असे असतील की कशा पद्धतीने प्रश्न विचारायला पाहिजे, त्याच्याने तुम्हाला असं ते छान वाटू शकतं, त्याच्यामुळे कामनेस वाटू शकतो, but that is not therapy. Okay, म्हणजे शॉपिंग ही जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्हाला टेम्पररीली बरं वाटून देऊ शकते.
हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं महाराष्ट्रातील गप्पाडू पॉडकास्टमध्ये मी ऋषिकेश स्वागत करतो. खरं तर माइंड स्पेस ही सिरीज आपली खूप छान चाललेली आहे, मस्त मस्त आपल्याला रिस्पॉन्स येत आहेत. पण त्याच्या पुढची आता depression वर आपण जसं मागच्या एपिसोडमध्ये बोललो, त्याच्या आधी आपण काउन्सिलिंगवर बोललो, त्याच्या आधी आपण मन आणि त्याच्याशी रिलेटेड असणारे गोष्टी जाणून घेतल्या. मग आज आपण अशाच एका गोष्टीवर बोलणार आहोत जी की चिंता. म्हणजे चिंता ही कोणाला वाटत नसते, सतत प्रत्येकाला चिंता वाटत असते. म्हणजे ऑफिसचं प्रेझेंटेशन असू दे, एक्झाम असू दे मुलांची किंवा काही गोष्टी असू देत. आणि आई तर हे एक चिंतेचं जसं काही खूप असं सोर्स असते, प्रत्येक वेळेस तिला चिंता होते, मुलं उशिरा येऊ देत, मुलांनी पोटभर जेवलं का नाही किंवा काय, अशा प्रत्येक चिंता तिला वाटत असतात. पण हीच चिंता केव्हा अँझायटीमध्ये बदलते, याच चिंतेचं किंवा या कॉन्शियसनेसचं जेव्हा अँझायटीमध्ये रूपांतरण होतं तर ते काय असतं, किंवा Anxiety ही जी आपण कॉमन टर्म बऱ्याचदा ऐकतो तर ती Anxiety ही टर्म नेमकी काय आहे, त्याच्यासाठी कुठले उपाय केले पाहिजेत, त्याच्यानंतर Anxiety असताना कुठलं meditation वेगळं केलं पाहिजे का, कुठले बुक्स आहेत का जे Anxiety दूर करायला कमी करतात, त्याचबरोबर Anxiety आणि सोलो ट्रिप्स, then shoppings या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या कशा मदत करतात, तर हे जाणून घेणार आहोत आपण पुन्हा एकदा विनया मॅमकडून. नमस्कार विनयाताई, पुन्हा एकदा Golabarij मध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
हॅलो. Yes, thank you.
Depression आणि बाकीच्या Podcast ला खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे. तर आता मला पुढचा इमोशन नाही म्हणणार मी, पण पुढची एक गोष्ट विचारायची बेसिकली, जी मी इंट्रोमध्ये सांगितलीच की Anxiety हा शब्द इतका म्हणजे मला ऑफिसमध्ये ऐकायला मिळतो, फ्रेंड सर्कलमध्ये ऐकायला मिळतो. इव्हन आत्ता माझे काही फ्रेंड आहेत जे UPSC MPSC करतात आणि त्यांच्या प्रिपरेशनमध्ये सुद्धा मला ऐकायला मिळतो हा क्वेश्चन. तर मग मला असं झालं की यार काय आहे ही, म्हणजे कुठली फिलिंग आहे, स्टेज आहे की एक्झॅक्टली काय आहे, आणि Anxiety नेमकी काय असते?
तो आता मला असं वाटतं की सगळ्यात एक असं चुकीचं वाक्य आपण कायम ऐकतो आणि बिलीव्ह करतो, that is be fearless. So fear he emotion कायम आपल्याला लागते आणि महत्त्वाची आहे. ओके, सो खूप वेळेला गल्लत होते फिअर आणि अँझायटीमध्ये, पण अँझायटीचं थोडंसं लाईटर व्हर्जन की जे बेअर होतं आपल्याला, that is concern.
ओके. Anxiety.
Okay, so ते कन्सर्न जेव्हा खूप वाढतं, कन्सर्न म्हणजे काळजी, ते जेव्हा खूप वाढतं तेव्हा ते अँझायटीमध्ये कन्व्हर्ट होतं.
Concern.
पण या दोन्हींमधला फरक काय असतो ते सांगते. समजा तू <clears throat> कुठेतरी वॉकला गेलास आणि तुला साप दिसला, ओके, एकदम समोर आला, तर आपण घाबरतो, that is fear.
हो.
Anxiety म्हणजे आता तो प्रसंग घडून गेला, ओके, आता मी माझ्या ऑफिससाठी दुसऱ्या दिवशी बाहेर पडते किंवा पडतोय आणि मला तरी पण ते विचार डोक्यात फिरतायत की आता मला परत साप दिसला तर काय होईल, परत मला तसंच फेस करायला लागलं तर कसं वाटेल, मग मी कसं डील करीन, काय करीन, that is anxiety. Okay, की अँटिसिपेटेड फिअर, की फ्युचरमध्ये होईल असं मला वाटतं, that is anxiety.
okay.
आता मुळात म्हणजे की मग फिअर नको का, हे इमोशन नको का आपल्याला, तर असं चालणार नाही. म्हणजे भीती हे इमोशन खूप महत्त्वाचं आहे. ओके, ते आपल्याला खूप गोष्टींपासून प्रिव्हेंट करत असतं. आपल्याला भीतीच वाटत नसती तर आपण कुठूनही उड्या मारल्या असत्या, <laughs> बरोबर आहे की नाही?
नक्कीच.
सो भीती हे इम्पॉर्टंट आहे. तसंच Anxiety पण इम्पॉर्टंट आहे, कारण Anxiety हे काइंड ऑफ अ मेकॅनिझम आहे की जे आपल्याला थ्रेटपासनं वाचवतं.
वाचवतो.
ओके, मग तुम्ही म्हणाल मग इम्पॉर्टंट आहे तर मग डिसऑर्डर काय आहे?
हां.
ओके, सो डिसऑर्डर याच्यासाठी आहे कारण तो जो थ्रेटपासनं वाचवणं आहे ते मेकॅनिझम थ्रेट आल्यावर ॲक्टिवेट होणं एक्सपेक्टेड आहे. आता जेव्हाही Anxiety थ्रेट नसताना पण त्याच्यापेक्षा जास्त इंटेन्सिटीने ॲक्टिवेट होते तेव्हा ती प्रॉब्लेमॅटिक ठरते. म्हणजे आता मी तुला इथपर्यंत आपली गोष्ट आली होती की मी ऑफिसला निघालो आणि तरी मला तो विचार आला.
ओके.
आता ह्या गोष्टीला 4 दिवस होऊन गेलेत, पण ऑफिसला जाताना बाग बघितल्यानंतर मला तेच विचार येतात आणि मी ह्याच विचारांमध्ये गुंतून पडली आहे की आता मी हे कसं डील करू, आता काय होईल, मग मला पळायला लागेल का, मग मी त्याच्यासाठी प्रिकॉशन घेते. मग मी काय करते, मी सर्पमित्राला सांगितलं की अरे तू इथेच राहा कुठेतरी जवळपास, की मी माझ्या मित्राला घेतल्याशिवाय बाहेरच पडत नाही आहे. सो ह्या गोष्टी मग पुढे पुढे त्या माझ्या वाढत गेल्या. So that turn into anxiety. Basically असं आहे की Anxiety हे मेकॅनिझम आपलं कधी डेव्हलप झालं, जेव्हा आपण अश्मयुगात माणूस म्हणून इव्हॉल्व्ह होत होतो तेव्हा आपल्याला थ्रेट काय असायचा, तर थ्रेट म्हणजे नॅचरल कलॅमिटीज, ओके, आणि प्राणी आला एखादा वाघ वगैरे अटॅक केलं, त्यांना फाईट बॅक करण्यासाठी काही रिस्पॉन्सेस ठराविक क्रिएट केले आपल्या बॉडीने.
करेक्ट. ॲनिमल्स. हां, हां.
ओके, सो म्हणजे पळून जायचं किंवा त्यांना फाईट बॅक करायचं किंवा एकदम फ्रीज व्हायचं.
बरोबर.
काही काही प्राण्यांना तुम्ही स्वस्थ थांबलात तरी ते निघून जातात.
निघून जातात.
सो आता हे मेकॅनिझम आपण कधी वापरायचो, जेव्हा फिजिकल डेंजर आहे तेव्हा. आता इमॅजिन कर की तुझ्यासमोर फिजिकल डेंजर नाही आहे, एक इमोशनल डेंजर आहे, ओके, तरी तू सेम मेकॅनिझम ऑपरेट करतोय.
ओके.
ओके, सो मग ते मॅचच नाही होत, कारण ॲक्च्युली काहीच करायला लागत नाही.
माझं ब्रेन हे बायफर्केट नाही करू शकत की वाघ आलाय खरंच का वाघाची भीती वाटते.
ओके.
हां, कारण तो ते सेम धरतो. मग ते Anxiety ट्रिगर होते आणि ती जी Anxiety आहे किंवा त्या पद्धतीने जेव्हा ती सतत येत राहते तेव्हा आपण म्हणू शकतो की हा एक मानसिक आजार आहे किंवा त्याचं कल्टिवेशन तिथे झालेलं आहे. सो कुठलाही माणूस मला Anxiety होतच नाही अशा कंडिशनमध्ये नाही. आपल्याला सगळ्यांना अँक्शियस वाटतं, नर्वस वाटतं.
बरोबर.
तिथे पण खूप जणांची गल्लत होते की स्टेजवर जाताना की आता आज Podcast सुरू करायचं आहे म्हटल्यावर तुला पण थोडंसं वाटतंच, मलाही वाटलं होतं.
हां.
So that is not anxiety, that is nervousness की जो नॅचरल आहे, आपल्याला वाटणार कारण एक नवीन गोष्ट आहे, खूप लोकं असतात, आपण काहीतरी प्रेझेंट करत असतो, सो जज व्हायची भीती वाटत असते, आपण बरोबर बोलू का नाही असं वाटत असतं.
बरोबर. करेक्ट.
ह्या सेल्फ डाऊटमधनं तो क्रिएट होणार आहे, Which is normal आणि जो होतोही.
ओके.
पण हे आज मला Podcast आहे ह्या विचाराचा 8 दिवस मला झोप लागत नसेल आणि तेच विचार माझ्या मनात घोळत असतील तर मग ते अँक्झायटीमध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे.
ओके, मग Anxiety वाढते कशामुळे, म्हणजे ते का होतं?
एकतर अँक्झायटीचं मुख्य लक्षण म्हणजे की काळजी, म्हणजे सतत काळजी करणं आणि सतत ते विचार करत राहणं. त्याच्यामध्ये मला असंच वाटतंय की मी थ्रेटचाच विचार करते, म्हणजे मी डेंजरस सिच्युएशनचा विचार करते किंवा मी एक असं अँक्झायटीमध्ये खूप कॉमन बघितलं की वर्स्ट केस सिनारिओज इमॅजिन करत राहायचे की वर्स्ट केस काय होईल, वर्स्ट केस काय होईल. मग इनिशियली ते मी याच्यासाठी यूज करते की मी तसा विचार केला तर मला माहिती असेल आणि मग मी प्रिपेअर राहीन म्हणून मी यूज करते. पण मग ती माझी सवय होते की मी सतत वर्स्ट काय होईल, म्हणजे काही जण बघ त्यांना सवय पण असते बोलताना असं म्हणतात की वर्स्ट काय होईल याच्यामध्ये, पण मुद्दा काय आहे की ते वर्स्टपर्यंत कधी जात नाही, मोस्टली ते मिडलाच कुठेतरी थांबतं.
ओके. करेक्ट.
पण तुम्ही तिथपर्यंत तो डेंजर अँटिसिपेट करता, अँटिसिपेट म्हणजे इमॅजिन करता आणि मग ती ऑलरेडी Anxiety ट्रिगर होते.
राईट. इमॅजिन करतो. करेक्ट.
अँक्झायटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक असा थॉट लेवलचा फॅक्टर आहे की माझा तो विचार डोक्यातनं जात नाही, तोच तोच विचार पुन्हा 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 येत राहतो आणि तो मला कापता येत नाही.
कट नाही.
हां.
मग ही ओळखायची कशी? म्हणजे आता ठीक आहे, तू कशी असते सांगितलं, त्याच्यानंतर कशी वाटते सांगितलं, पण ओळखायची कशी?
हं. हं. हं.
कारण बऱ्याच असं होतं ना, आता मला उद्या शूट आहे सपोज, तर मला आदल्या दिवशी रात्री बरेच विचार येत आहेत आणि हे दर शूटच्या आधी होतंय.
हं. हं. हो, ऑफकोर्स. हो.
करेक्ट. मग ही Anxiety आहे का, ही फक्त काळजी आहे?
हं. हं.
त्याच्यानंतर बऱ्याच असं होतं ना, ऑफिसमध्ये एखादं प्रेझेंटेशन द्यायचं, विचार येत आहेत मला आणि प्रत्येक प्रेझेंटेशनच्या वेळेस होतोय, मग यांच्यामध्ये डिफरन्सेस कसे करू शकतो आपण?
हं. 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 अँक्झायटीचं पण म्हणजे सगळ्याच मानसिक आजारांचं सेमच आहे. अँक्झायटीचं पण तसंच आहे की कधी येते हे खूप महत्त्वाचं आहे.
हां.
म्हणजे काहीतरी इम्पॉर्टंट आहे तेव्हा ते वाटतंय आणि ते प्रोडक्टिव्ह आहे का? म्हणजे तू जसं म्हणालास की शूटच्या आदल्या दिवशी तुझ्या रात्री डोक्यात विचार असतात, तर ते जर असे असतील की कशा पद्धतीने प्रश्न विचारायला पाहिजे, सो ते प्रिपेरिंग आहेत का, तर ती गोष्ट वेगळी आहे.
Okay.
Okay, that is anxiety, पण that is not hampering anxiety की किंवा तो नर्वसनेस आहे किंवा तो प्रिपरेशन मोडमध्ये आपण आहोत, लिटल बिट स्ट्रेस असतो की हे व्यवस्थित व्हायला पाहिजे, so that is preparing about it.
Correct, correct.
पण Anxiety म्हटल्यानंतर काय आहे ना की ती वाढते कशामुळे, किंवा तूच आत्ता मला म्हणालास की काय कॉन्ट्रीब्युटिंग त्याच्यामध्ये फॅक्टर असतात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्या विचाराशिवाय मी दुसरा काही विचार नाही करू शकत.
Okay.
Okay, म्हणजे समजा आज Podcast आहे, तर तू मला म्हणाला आदल्या दिवशी रात्री सेम तुला जर हे आज आपण Podcast शूट करण्याचं ठरवलं, हे आठवड्याभर आधी ठरवलं समजा, तर ते आठवड्याभरापासून ही चिंता लागून राहते की हे कसं होणार, हे कसं होणार, हे नीट होईल ना, हे नाही झालं तर काय करू, आणि what if, what if, what if हे जनरली खूप क्वेश्चन असतात.
Okay. Okay.
Okay, हे झालं तर, असं झालं तर, तसं झालं तर, हे सतत डोक्यात फिरतात. इमॅजिन कर तुझं 24/7 हाच विचार रिलेटेड समथिंग Specific सतत आहे, किंवा काही काही अँझायटीचे अशा शेड्स आहेत, म्हणजे Anxiety डिसऑर्डरमध्ये अशा शेड्स आहेत की नवीन नवीन गोष्टींबद्दल हेच विचार येत जातात, ते विचार थांबतच नाही, असं झालं तर, तसं झालं तर, आणि ते स्पायरल होत जातं.
Correct.
स्पायरल म्हणजे वाढत वाढत जातं, त्याचा रेंज वाढत जाते.
वाढत जातं ते.
म्हणजे आत्ता मला आला विचार की ही कुंडी इथे ठेवली आहे तर ही पडणार नाही ना, ह्याला लागणार नाही ना, माझ्या पुढचा विचार मला हॉस्पिटलमध्ये न्यायला लागेल का, माझ्या पुढचा विचार मग काय होईल, मग मला काय होईल, हे सगळ्या गोष्टी. सो ते स्पायरल होत जातं आणि what if हा क्वेश्चन कन्सिस्टन्सीमध्ये असतो.
ओके. तर Anxiety कमी करण्यासाठी काय उपाय आहेत का?
खूप उपाय आहेत.
नक्कीच ऐकलं.
<laughs> सगळ्यात महत्त्वाचं आहे की ती Anxiety आहे हे ओळखायला शिकलं पाहिजे.
ओके.
जे तू मला मगाशी म्हणालास की ती आपल्याला तो डिफरन्स, तो डिफरन्स हाच आहे की किती वेळ ती अफेक्ट करते, किती इंटेन्सिटीने ती येते आणि ती अदरवाईज मॅनेज होते का. म्हणजे आता तूच मला सांग की तू जेव्हा Podcast च्या आदल्या दिवशी तुझ्या मनात विचार चाललेले असतात तेव्हा तू काय विचार करून झोपत असशील की ठीक आहे, एवढी एवढी तयारी झाली आहे, आता उद्या बघूयात, करूयात, ऐन वेळेला काहीतरी गोष्टी चेंज करू.
Correct.
So that is manageable, right? So असं जेव्हा वाटतं अँझायटीमध्ये एक हा पण एक फॅक्टर वाटतो की ही कंट्रोलच्या बाहेर जाईल, आता मला हे कंट्रोल नाही करता येणार, हे एक फिलिंग खूप असतं.
ओके.
तू खूप वेळेला पॅनिकबद्दल ऐकलं असेल की मला मी पॅनिक होते, पॅनिक अटॅक येतो.
हां, हां. पॅनिक अटॅक. पॅनिक होतं. करेक्ट. हां, पॅनिक होतं.
सो त्याच्यात पण खूप फरक आहे. ओके, सिच्युएशनच अशी असेल की जिथे पॅनिक व्हायला पाहिजे, त्याचा अर्थ मला पॅनिक अटॅक येतो असं नाही आहे.
नाही, नक्कीच.
हां, म्हणजे खूप मोठं प्रेझेंटेशन आहे, खूप इम्पॉर्टंट प्रेझेंटेशन आहे, तर थोडं पॅनिक होतो व्यक्ती, which is हां.
It's
किंवा एकदम आता ह्या Podcast मध्ये मी काहीतरी तुला वेगळंच विचार म्हटलं ऐन वेळेला, ज्याची तुझी प्रिपरेशन आहे, किंवा तू मला विचारलं तर मी पण एक मिनटासाठी घाबरेन की अरे आता मी हे कसं करू असं, बरोबर. So that is not panic attack. Panic attack म्हणजे एक अशी सिरीज की ह्याच थॉटमधनं क्रिएट झालेली आणि त्याच्यामुळे माझे फिजिकली ते सिम्पटम दिसायला लागले. सो हा पण एक आहे की थोडंसं कंट्रोल माझा सुटेल का, असं एक फिलिंग त्याच्यामध्ये खूप वेळेला येतं.
Anxiety साठी काही ध्यान, काही मेडिटेशन्स किंवा काही सेल्फ लर्निंग टेक्निक आहेत का?
लर्निंग सगळ्यात महत्त्वाचं तर ती ओळखायला शिका. ती जर Anxiety डिसऑर्डर नसेल तर त्याला तेवढं महत्त्व नाही द्यायला पाहिजे, ते आपल्या आपल्या कोपिंगवरती मॅनेज होत असते.
बरोबर. करेक्ट.
दुसरं महत्त्वाचं की सध्या ना एक खूप छान टेक्निक चालली आहे, ते म्हणजे जर्नलिंग ही एक टेक्निक आहे. कधी कधी आपल्याला आपल्या विचारांना फिल्टर लावायचं माहीत नसतं.
बरोबर.
जो येतो तसा येतो, येतो तसा येतो, चेकपोस्टच नसतो त्याला काही, की तो थांबत नाही कुठे.
हां.
सो ते जर आपण विचार लिहिले तर जर्नल्समध्ये पण बऱ्यापैकी ना गायडेड जर्नल असतात. म्हणजे अशी एक वही आणि त्याच्यात लिहायचं असं नसतं, त्यांनी तिथे पॉइंटर्स दिलेले असतात की माइंडफुल जर्नल असतं किंवा Anxiety साठी जर्नल्स असतात की काय काय लिहिलं पाहिजे आणि मग त्याचा काय विचार केला पाहिजे.
बरोबर.
सो हे तुम्ही करू शकता. योगा, एक्सरसाइज हे Anxiety साठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण जसं मी म्हटलं की ती क्रिएटच याच्यासाठी होते की तुम्हाला फाईट बॅक करायचं आहे.
करेक्ट.
तर आता काय होतं की एक इतकं याच्यामध्ये Anxiety मध्ये खूप मोठं नुकसान फिजिकली काय होत असतं की मी सतत माझी बॉडी प्रिपेअर करते की मला फाईट करायचं आहे किंवा मला पळून जायचं आहे, म्हणजे थ्रेटला रिस्पॉन्ड करायचं आहे, पण तो थ्रेट इमोशनल असल्यामुळे मी फिजिकली हलत नाही.
ओके. करेक्ट.
म्हणजे मी इथे बसल्या बसल्या भयानक थ्रेट माझ्या डोक्यात आला आहे, पण मी हलतच नाही आहे.
<chuckles> विचार करतो. करेक्ट.
सो माझी बॉडी प्रिपेअर होते, मग ती जाईल कुठे प्रिपेअर झाल्यानंतर? सो ते रिस्टोअर होतं तुमच्या बॉडीमध्ये, ते इमोशन रिस्टोर्स राहतात. Anxiety मध्ये खूप कॉमन कंप्लेन आमच्याकडे, म्हणजे मी क्लायंटमध्ये बघितलेत की मान, त्याच्यानंतर खांदे, लोअर बॅक हे सतत दुखत असतं.
ओके.
ओके, सो याचा अर्थ काय, ते इमोशन तिथे राहतं. सो इमोशन म्हणजे मनात येणारं काहीतरी वाटलं आहे असं काही गोष्ट नाही आहे, एक प्रॉपर तुमची फिजिओलॉजी त्याच्यामागे चॅनलाइज होते, बरोबर. सो Anxiety मध्ये हा एक खूप त्याचा मोठा दुष्परिणाम की जो फिजिकली अफेक्ट होतो. याच्यासाठी व्यायाम आणि योगा ह्या दोन्ही गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात. मसल आपले रिलॅक्स होतात, टेन्स जे झालेले असतात ते होत नाहीत. सो व्यायाम म्हण, meditation म्हण, योगा म्हण, ह्या गोष्टी तुम्हाला सपोर्टिव्हली खरंच मदत करू शकतात to calm your body down. हे अँशियस थॉट्स जे असतात ते रिपिटेटिव्ह आणि सतत आपल्या ह्याच्यात येत असतात, तर तुम्हाला असं विचारलंच की थोडे कमी करायला काय करता येईल. सो हा एक उपाय खूप छान आहे, त्याला आम्ही ग्राउंडिंग टेक्निक्स असं म्हणतो. ग्राउंडिंग टेक्निक म्हणजे की आपले जे 5 सेन्सेस आहेत त्या सेन्सेस थ्रू थोडंसं शरीराला आणि मनाला काम करायचा प्रयत्न करायचा.
ओके.
सो त्याचं नावच ग्राउंडिंग आहे, म्हणजे ग्राउंड लेवलला येणं असं.
Correct.
सो त्यातलं एक सगळ्यात पहिलं आहे म्हणजे ब्रीदिंग टेक्निक्स.
Okay.
Okay, त्याच्यामध्ये श्वास घेणं, इनहेल, 1 सेकंड होल्ड, एक्झेल, पुन्हा होल्ड, परत इनहेल. त्याला बॉक्स ब्रिदिंग असं पण म्हणतात.
Okay.
म्हणजे ही सेम प्रोसिजर पण बॉक्स काढला असं की इनहेल, होल्ड, एक्झेल, परत होल्ड, इनहेल, परत आणि असं. सो तो एक बॉक्स तयार होतो.
बॉक्स होतो.
सो एक ब्रीदिंग टेक्निक्स असू शकतात. त्याच्यानंतर 5 असे स्मेल्स वेगवेगळे आपण घेऊ शकतो अशा वेळेला की जे एकदम वेगळे आहेत. ओके, काही तुम्हाला आवडणारे, छान वाटणारे, सुदिंग असणारे असे स्मेल्स. त्याच्यानंतर 5 अशा गोष्टी तुम्ही बघू शकता किंवा 2-3 अशा गोष्टी बघू शकता की जे नजरेला सुदिंग आहे. सो सगळ्यात सुदिंग असतं आकाश आणि झाडं, हे सगळ्यात सुदिंग हे आहे.
ओके.
त्याच्यानंतर ओली माती किंवा आपलं गवत असतं त्याच्यावर बेअरफूट चालणं, म्हणजे अनवाणी चालणं किंवा ओल्या मातीला हात लावणं, ती हातात घेणं.
ओके.
सो ह्या गोष्टींनी आपले जे विचार असतात ती प्रोसेस थोडीशी कमी होते, फिजिकली आपल्याला थोडंसं काम वाटायला मदत होते.
काम.
त्याच्यानंतर टेस्टमध्ये पण कसं होतं, आपण विचारांमध्ये खूप फ्युचरिस्टिक किंवा ते अँझायटीमध्ये त्या विचारांमध्ये असतो, सो प्रेझेंट मुमेंटमध्ये नसतो. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्याला एकदम प्रेझेंट मुमेंटमध्ये आणायला मदत करतात. त्यातलीच एक आहे की टेस्टच्या बाबतीत तर मी खूप माझ्या क्लायंटला असं सांगते की अशी जे टेस्टच्या गोळ्या असतात ना की ज्या एकदम अशा अक्यूट असं एकदम आंबट असतात, हां, येस येस, तशा गोष्टी ठेवणं किंवा लिमलेटची गोळी की जे त्या टेस्टमुळे ना तुम्ही एकदम प्रेझेंटमध्ये येता.
कच्चा मँगो बाईट. <laughs> करेक्ट.
ठीक आहे, म्हणजे आपण काही असलं तरी पण आपण त्या टेस्टमुळे एकदम असं प्रेझेंटमध्ये येतो. सो ती एक काही गोष्टी आहेत की ह्या ग्राउंडिंग टेक्निक्सने सुद्धा आपल्याला बरं वाटू शकतं. सो ह्या मी का शेअर करते, तर फिजिकली पण काही गोष्टी कधी कधी काम डाऊन झाल्या तर आपलं पण मन थोडंसं त्या विचारांचा वेग जरी कमी झाला तरी थोडं काम झाल्यासारखं फील होतं आपल्याला.
आपोआप. पण आता बऱ्याच असं होतं ना की अभ्यास आहे, काम आहे, याच्यावर तुमच्या अँक्झायटीचे परिणाम होतात आणि मग सजेशन केलं जातं की सेल्फ शॉपिंग करा किंवा थोडंसं लॉंग ड्राईव्हला जाऊन या.
<clears throat> येस, अगदीच. हं. हं.
मग ह्या खरंच किती इम्पॅक्ट करतात?
हं. कसं आहे, मी तुला परत एकदा हेच सांगेन की ह्या गोष्टी सुदिंग लेवलला आहेत. They can give you that therapeutic feeling, okay, की त्याच्याने तुम्हाला असं ते छान वाटू शकतं, त्याच्यामुळे कामनेस वाटू शकतो, but that is not therapy, okay.
Okay.
म्हणजे शॉपिंग ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट तुम्हाला टेम्पररीली बरं वाटून देऊ शकते, पण ती त्याच्यामुळे तुम्हाला त्या दरवेळेला तेच केल्याने बरं वाटेल असं कुठे सांगितलेलं नाही आहे किंवा तसं नाही होत बेसिकली.
करेक्ट.
मग ते फक्त असं एक विचार आपल्या मनात येतो की हे असं केलं तर मला बरं वाटलं होतं, सो मग हे असंच करूयात, असं ते एक त्याच्या उगाचच मग ते असोसिएशन क्रिएट होतं. सो मी पण असे खूप रील बघते की हे म्हणजे <clears throat> Therapy ला जायचं नसेल तर हे बुक वाचा, सो तुम्हाला हे होईल. पण बुक्स किंवा इन्फॉर्मेशन किंवा आता हे ग्राउंडिंग टेक्निक आता मी सांगितलं म्हणजे अँझायटीवाला प्रत्येक माणसाला याच्याने फरक पडेल असं नाही आहे, कारण मुद्दा असा आहे त्याची इंटेन्सिटी, त्याचा त्रास हा प्रत्येकाचा वेगळा आहे. These thing cannot replace therapy or counselling, but these thing can help you momentarily, short term, त्या वेळापुरतं बरं वाटण्यासाठी.
बरोबर. Anxiety असेल तर सेम झोपेच्या बाबतीत पण काही डिसऑर्डर्स होतात का?
हो, अगदीच होतात. अँझायटीमध्ये खूप अलर्ट झोप असते, म्हणजे आपण जे म्हणतो ना गाढ झोप लागत नाही, तशी झोप लागू शकत नाही.
झोपच लागत नाही असंही होतं, किंवा झोप लागते पण ती थोड्या वेळाने डिस्टर्ब होते, काहीतरी होतं आणि जाग येते. स्वप्न खूप पडतात हेही होऊ शकतं. कारण तुमचं अँझायटीमध्ये ना ते आपण सतत तो थ्रेट सेन्स करायचा जे एक फिलिंग असतं ना, तर ते ब्रेन आणि तुम्ही सतत ना असे ऑन टो असता, म्हणजे असे सतत काही काही झालं तर मी रेडी पाहिजे, रेडी पाहिजे, रेडी पाहिजे, अशा त्या ह्याच्यामुळे तो ब्रेन तो झोपायच्या त्या झोनमध्ये जातच नाही, म्हणजे तो सतत अलर्टवर असतो, म्हणजे कन्सिस्टन्सीमध्ये.
ओके.
सो त्यामुळे झोपेचे रिलेटेड बरेच इश्यू होऊ शकतात. ॲसिडिटी हे खूप कॉमनली असाइन्ड आहे, कारण खूप जास्त विचार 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 करून स्ट्रेस असो नसो तो क्रिएट होतो.
खरं.
सो त्यामुळे सुद्धा ह्या पण गोष्टी आहेत की ज्या आहे. अनएक्सप्लेन हेडेक हे एक तिसरं आहे. Anxiety मध्ये डोकंदुखीच्या खूप कंप्लेंट करतात, कारण ते इतकं तुम्ही एक्झॉस्ट होता त्याच्यामध्ये की मग शरीर कुठल्या ना कुठल्या तरी वेमध्ये रिस्पॉन्ड करतं.
पण आता आपण इतका बोलतो Anxiety म्हणजे काळजी आणि हे, पण आपली आई जी असते बेसिकली ती तर काळजीचा सोर्स आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण कुठल्याही बाबतीत तिला काळजी असते, म्हणजे खाण्यापासून ते रात्री झोपेत सगळ्याच.
<laughs> येस, येस.
त्यांना का नाही होत असं काही, किंवा कसं ते डील करतायत?
असं नाही आहे की त्याच्या अँशियस असतात, म्हणजे मुळातच तो रोल असा आहे किंवा ते रिलेशन असं आहे की जिथे काळजी हा मुळातच आहे.
करेक्ट.
सो तो कन्सर्न आणि अतिचिंता यातला फरक आपल्याला पण गेज करता आला पाहिजे की काळजी वाटते म्हणून ती 4 वेळेला फोन करते, ती विचारते, ती मागे लागते, पण त्याच्या पलीकडे जर ती जातच नसेल तर मग आपल्यासाठी ते अलार्मिंग आहे की हिला मदत घ्यायला पाहिजे.
ओके.
असं काही नाही आहे की आयांना होत नाही. कसं होतं ते काळजीच्या त्या वरच्या मास्किंगमध्ये ती Anxiety झाकली जाते खूप वेळेला त्या रिलेशनमध्ये स्पेसिफिकली, की लक्षात येत नाही, कारण आई म्हणजे आई काळजी करतेच असं असतं ना, त्यामुळे ते लक्षात येत नाही.
बरोबर.
पण त्याची प्रमाण किती आहे किंवा त्याच्यामुळे ते रिलेशन हॅम्पर होतं आहे का, किंवा नवीन रिलेशन जर घरात असेल, म्हणजे कोणी नवरा बायकोपैकी कोणाची आई अशी असेल की जी खूप काळजी करते, त्याच्यामुळे त्या दोघांच्या रिलेशनमध्ये प्रॉब्लेम यायला लागले असं होतं.
करेक्ट.
अशा वेळेला तो जो कन्सर्न आहे तो कन्सर्न क्रॉस करून Anxiety झालं आहे का हे बघायची गरज आहे.
हां.
आणि कधी कधी असं होतं ना की हा स्वभावाचाच भाग असतो, म्हणजे ती तात्पुरती काळजी नसते. काहींचा स्वभावच खूप चिंता करायचा असतो.
बरोबर.
सो जेव्हा मी म्हणते ना की स्वभाव स्वभाव याचा अर्थ ती स्टेट झाली, स्टेट म्हणजे खूप काळासाठी, मग तिथे चान्सेस की ते वाढणं अजून किंवा ती मग ती काळाची ती डिसऑर्डरमध्ये कन्वर्ट होणं हे जास्त आहे.
बरोबर. ओके. आणि एक आता की आपण सध्या बोलतो की कॉन्फिडंट राहिलं पाहिजे, प्रेझेंटेबल राहिलं पाहिजे, मग Anxiety त्याच्यावर कसं इम्पॅक्ट करते आणि ओव्हरऑल तसं बॅलन्स करायला हवा?
बॅलन्स. Anxiety मुळे सेल्फ कॉन्फिडन्स खूप हॅम्पर होतो, म्हणजे सेल्फ एस्टीम खूप हॅम्पर होतो.
ओके.
सेल्फ एस्टीम म्हणजेच कॉन्फिडन्स आपला. कारण आपला सतत त्या निगेटिव्ह म्हण, अनहेल्दी म्हण, सतत त्या चिंतेमध्ये राहिल्यामुळे माझा स्वतःकडे बघायचा अप्रोच खूप निगेटिव्ह बिल्ड होतो. कारण मला मग डाऊट्स यायला लागतात की मी हे करीन तर हे होईल ना, हे नीट होईल की नाही, की ज्या छोट्या छोट्या गोष्टी अदरवाईज काही वाटत नसतं त्या गोष्टींमध्ये पण डाऊट यायला लागतात.
बरोबर.
तर स्वतःच्या अबिलिटीवर डाऊट यायला लागतात किंवा डबल चेक करायला सुरुवात केली जाते की हे बरोबर झालं आहे ना, हे नीट झालं आहे ना. सो ऑफकोर्स ह्याच्यामुळे माझा स्वतःकडे बघायचा दृष्टिकोन हा पूर्णपणे निगेटिव्ह किंवा अनहेल्दी किंवा डाऊटफुल असा असल्यामुळे कॉन्फिडन्स भयानक हॅम्पर होतो याच्यामध्ये. खूप असे क्लायंट मी बघितलेले आहेत की जे कंप्लेन कॉन्फिडन्स कमी झाले असे घेऊन येतात, पण ते ॲक्च्युली अँझायटीचा इश्यू असतो तिथे रिलेटेड.
Anxiety. पण असं पण असतं का, Anxiety याने पण येते का की तुम्ही खूप ओव्हर कॉन्फिडंट आहात किंवा ओव्हर प्रिपेअर्ड आहात आणि मग Anxiety सुरू झाली आहे? लाईक आता कसं, आणि मी आता सध्या रिसेंटली काही माझ्या फ्रेंड्स आहेत जे UPSC MPSC करतात आणि I know की ते जवळपास 3-4 वर्ष करतायत, खूप चांगल्या प्रकारे करतात त्यांची प्रिपरेशन आणि त्यांना क्वेश्चन्स येत आहेत सॉल्व, पण आत्ता एक्झाम ज्यावेळेस जवळ आल्या त्यावेळेस त्यांना असं फील होतं की अरे नाही, Anxiety, अभ्यास करावा असंच वाटत नाहीये किंवा अभ्यासाचं पुस्तक घेतलं की दुसरा विचार येतोय मनात, त्याच्यानंतर मग खावंच वाटतंय, मग हे असं होऊ शकतं?
ओके. हं, हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं. हो, म्हणजे आता तू जे स्पेसिफिक रिजन म्हणतोय अभ्यासाचं, MPSC, UPSC, ह्याच्यामध्ये Anxiety खूप बघायला मिळते.
हां हां. ओके.
कारण भयानक अंडर प्रेशर सेम सिस्टीममध्ये काम करायला लागतं.
बरोबर.
एक दुसरं म्हणजे की परिस्थिती, ज्या परिस्थितीतनं ते आले असतात ते करायला, ती पण खूप वेळेला म्हणजे एवढी काही सपोर्टिव्ह असते, म्हणजे पेरेंट्स सपोर्टिव्ह असतील पण अदरवाईज फायनान्शियल स्टॅबिलिटी असतेच असं नाही. सो खूप चॅलेंजेसमधनं ते आलेले असतात. सो त्याचं एक प्रेशर की हे व्हायला पाहिजे, प्लस त्याचा आराखडाच असा आहे की ते फर्स्ट गोमध्ये होईलच असं नाही, तुम्हाला रिपिटेटिव्ह ते करायला लागतं.
बरोबर.
आणि जेव्हा एक दोनदा तुम्हाला फेल्युअर येतं किंवा अर्धं काहीतरी होतं आणि मग अर्धं होतच नाही, असं जेव्हा रिपीट होतं तेव्हा naturally as a human tendency म्हणून क्रिएट होणारा स्ट्रेस, त्यामुळे होणारी Anxiety, पण तो स्ट्रेसर सलग राहतो. म्हणजे असं होत नाही ना की एक्झाम संपली आणि मग काही दिवस निवांत आणि मग एक महिना आधी अभ्यास केला तर चालणार आहे, हा तिथे मुद्दाच नाही आहे.
करेक्ट.
जेवढा अभ्यास कराल तेवढा कमी आहे. सो तो स्ट्रेसर खूप आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ह्या मुलांमध्ये पण खूप Anxiety बघायला मिळते. किंवा अँझायटीमुळे काही ना काहीतरी म्हणजे अगदी सिगरेट प्यायच्यासारखे व्यसनापासनं ते सतत चहा प्यायला जाणं किंवा खाणं इथपर्यंत ते होतं की थोडंसं डिस्ट्रॅक्शन. कारण मेंदू काय होतो ना, मग सतत त्या विचारांमुळे थकतो, मग तो काहीतरी कुठून तरी तरी त्याला एनर्जी पाहिजे ना, परत अभ्यासालाच बसायचं आहे म्हटल्यावर.
बरोबर.
सो बेसिक MPSC UPSCच्या बाबतीत असं आहे की ती प्रोसेसच इटसेल्फ खूप म्हणजे कठीण आहे आणि त्या प्रोसेसला उतरेस्तोवर पण खूप चॅलेंजेस फेस करून मुलांना यायला लागतं.
पण आता त्या महिन्याभराच्या टाईममध्ये असं काय आहे का ते केल्यानंतर ॲटलीस्ट Anxiety थोडीशी कमी होईल? कारण बेसिकली असं असतं की ते वर्षभर करतात तेव्हा त्यांना तो प्रेशर नसतो, ती Anxiety नसते. पण एक्झाम जसं जवळ आला, हां, मधला तो 15 दिवस 1 महिना जातो, तिथे खूप ती वाढते.
<clears throat> परीक्षेच्या काळामध्ये.
मग त्याच्याने सगळंच केलेलं जातं.
येस. येस.
त्यांना काही असं छोटे सजेशन सांगू शकाल का?
नक्कीच. म्हणजे इन जनरल हे एक्झाम पिरियड जे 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 टफ एक्झाम्स असतात किंवा ज्या क्रॅक करायला पाहिजे त्यांच्या सगळ्यांसाठीच हे असू शकेल की प्रायोरिटाईज करणं खूप गरजेचं आहे तेव्हा. म्हणजे मागच्या फेल्युअरच्या एक्सपिरियन्सने माझा आत्ताची ॲबिलिटी मी प्रायोरिटाईज किंवा डिफाईन नाही करू शकत आहे. त्याला कारण असं आहे की त्याच्यातनं आपण काहीतरी लर्न केलं आहे ना, आपण त्याच्यातनं काहीतरी एक्स्ट्रा दिलेलं आहे ना.
बरोबर.
सो बेसिकली मागच्या एक्सपिरियन्सवरनं आत्ताची Anxiety घेऊन I am missing the present moment where I should be present, हे एक. आणि दुसरा महत्त्वाचा की तो स्ट्रेस मॅनेज केला पाहिजे. तेव्हा बोललं पाहिजे. काय होतं ते अभ्यास करायचा, अभ्यास करायचा ह्या त्या फेजमध्ये ना थोडं ते कॉन्टॅक्ट पण कमी करतात बघ, म्हणजे बाहेर पडणं कमी करतात, इतरांशी पण मिक्सअप होणं कमी करतात, which is obvious.
करेक्ट. हां, बरोबर, बरोबर.
आपल्याला वाटतं की आपण फोकस राहायला पाहिजे, पण that can cause you more anxiety, कारण तुम्ही एकटेच आहात, तुम्ही बोलत नाही आहात, तुम्ही 24/7 तेच करताय.
ओके.
बरं, तो एक काइंड ऑफ ना ती प्रोसेस पण थोडी ट्रॉमॅटाईज करते माणसाला की मी दोनदा केलं आहे, मला फेल्युअर आलेलं आहे आणि मग इथेच माझे मार्क गेलेले आहेत वगैरे वगैरे. सो हे जे आधीचे एक्सपिरियन्सेस आहेत, जेव्हा ते येऊ नये म्हणून ॲक्च्युली थोडंसं बोलणं गरजेचं आहे, थोडा टाईम स्वतःला रिलॅक्सेशनसाठी काढणं गरजेचं आहे, झोप पुरेशी घेणं महत्त्वाचं आहे किंवा जे काही एक्सरसाइज असतील त्याच्यासाठी ते 5-10 मिनटं तरी काढणं गरजेचे आहेत. आणि याच्या सगळ्यासोबत महत्त्वाचं म्हणजे की कॉन्फिडन्स बिल्डअप ठेवण्यासाठी तो पूर्ण वर्षभर मॅनेज करायला पाहिजे. ऐन वेळेला तेव्हा ते मॅनेज करून नाही होणार.
नाही.
जर तुम्हाला असं लक्षात येतं की हे एक्झाममुळे का होईना मला Anxiety होती आहे आणि that is affecting my score or affecting my studies, तर मग ती मदत घ्यायला पाहिजे त्याची पहिल्यापासून. तर मग तेव्हा ते इम्प्लिमेंट नाही होणार का तिथे ते त्रास नाही देणार.
नक्कीच मला वाटतं ही इन्फॉर्मेशन सगळ्यांनाच थोडी युजफुल आहे, कारण हा टर्म इतका कॉमन आहे आणि इतका कॉमनली बोलला जातं, Anxiety झाली यार किंवा ठीक आहे असं होत आहे, भीती वाटते आहे, पण इतकं डिटेल मला वाटतं कोणीच याबद्दल बोलत नाही.
येस. हो. येस.
तर शुअर,
अजून एक पॉईंट ॲड करीन मी ह्याच्यामध्ये फक्त की हा शब्द इतका कॅज्युअल का झाला आहे, कारण हे फिलिंग सगळ्यांना येतं.
बरोबर.
काय होतं ना, जेव्हा सगळ्यांना ही गोष्ट होत असते ना, तेव्हा त्यातल्या काहीच जणांना ती खूप होत असते. ओके, त्यामुळे ती जनरलाइज्ड केली जाते आणि मग 10 जणांपैकी आम्हाला 8 जणांना ते तुम्ही दोघं काय इतकं हे करताय, असं ते फिलिंग जनरेट होतं. पण मुद्दा असा आहे की ते ह्युमन म्हणून फिलिंग येणं ही वेगळी गोष्ट आणि ती स्टेट राहणं म्हणजे ती बरेच काळ राहणं ही गोष्ट वेगळी आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
मी म्हणाल thank you Vinaya पुन्हा एकदा की तू आलीस आमच्यासोबत आणि हे सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा डिस्कस केलास किंवा आम्हाला ते समजून सांगायचा प्रयत्न केला, कारण इतकं ते सोशलाइज झालं आणि ते शब्द माहीत नाहीत, फक्त वापरले जातात, पण Actually त्यांची ग्रॅव्हिटी काय किंवा ते कसे वापरले पाहिजेत आणि त्यांना कसं प्रेडिक्ट केलं पाहिजे किंवा कसं पुढे डील केलं पाहिजे हे सांगितलंस.
Yes. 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 केलं पाहिजे, डील केलं पाहिजे.
धन्यवाद.
Welcome.
त्याचबरोबर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला सांगा आणि तुमच्या सोबत असे काही किस्से घडत असतील तर नक्कीच ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर अजून काही तुम्हाला Anxiety, depression किंवा लो कॉन्फिडन्स याच्याविषयी काही प्रश्न असतील, काही गोष्टी असतील तर DM मध्ये किंवा इंस्टाग्राम DM मध्ये, त्याचबरोबर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. हा, आणि सगळ्यात शेवटी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फ्री असतं आणि असे असे नवीन नवीन Podcast तुमच्यासमोर घेऊन यायला आम्हाला आणि एक चांगली प्रेरणा मिळते. धन्यवाद.